शेवटी आज ज्या पद्धतीने जे प्रतिसाद मिळतोय त्या शासन आपल्या दारीमध्ये, जे आमचे जिल्हाधिकारी, B D O, C O, सगळे तलाठी, तहसीलदार ज्या पद्धतीने एकेका जिल्ह्यामध्ये नोंदणी करतायत आणि लाभार्थ्यांची संख्या लाभार्थ्यांच्यापर्यंत जात आहेत आणि लाभार्थी स्टेजवर येत आहेत, आपापला लाभ घेऊन जात आहेत, हे चित्र कधी कुठे पाहायला मिळालंय? त्यामुळे हे पोटदुखी आहे. ठीक आहे, जाऊ द्या त्यांना, ज्या वाटायचं ते वाटू द्या. त्याचबरोबर ते म्हणाले आमचे नैसर्गिक आपत्ती, शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलंय. आपल्याला मी सांगतो, आजवर म्हणजे अडीच वर्षाचा काळ मागचा सोडला तर शासनाने, आमच्या सरकारने सगळे नियम बाजूला ठेवले. एन डी आर एफच्या दुप्पट केलं, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसाला आपण कुठे कशामध्ये बसत नव्हता ते आपण केलं. आणि जे जे काही नुकसान होतं अवकाळी पावसामुळे, आताही अवकाळी पाऊस आहे, गारपिटीमुळे नुकसान होतं, त्याला तातडीने आमच्या सरकारने पंचनामे करण्याचे निर्णय निर्णय घेतले आणि दहा हजार कोटीपर्यंत आपण आतापर्यंत त्यापेक्षा जास्त स शेतकऱ्यांना आपण दिले. एक रुपयात पीक विमा योजना केली, पंचवीस टक्के अग्रिम त्यांना रक्कम देखील सुरू झाली. शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान शेतकरी योजना, जशी की आपल्या केंद्र सरकारची मोदी साहेबांची सहा हजार रुपये आहे, आपल्या सरकारने देखील सहा हजार रुपये त्यामध्ये ॲड केले. राज्य आपलं पहिलं, देशातलं पहिलं राज्य आहे हे आपल्या केंद्र सरकारच्या बरोबर सहा हजार रुपये ॲड करणार. आणि आणि त्याचबरोबर जे महाविकास आघाडी, दादांना माहीत आहे, ते पन्नास हजार रुपये द्यायचे होते ना, अरे आ नियमित कर्जफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यायची घोषणा केली, घोषणा केली, दिले नाही, दिले आम्ही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बद्दल बोलायचा नैतिक अधिकार काय? खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या लोकांनी केलं, त्यांनी काय आम्हाला सांगावं? जे कधी शे घरातून बाहेर पडले नाहीत ते शेताच्या बांधावर जाण्याच्या बाता आमच्याबरोबर करतायत. ठीक आहे, आम्ही शेताच्या बांधावर शेतकरी लोक आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आमचे मंत्री सगळे लोक जात आहेत शेतकऱ्याच्या बांधावर. आणि झाल्याबरोबर नुक अवकाळी गारपीट तातडीने त्याचे पंचनामे करणे, त्यांना मदत देणे, याच्यामध्ये कुठेही आमचं सरकार हात आकडता घेणार नाही. इकडे दोघे जण आहेत, तिजोरीवर कितीही ताण पडला तरी सुद्धा अजून आम्हाला खूप स्कोप आहे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. शेतकरी हा बळीराजा आमचा मायबाप आहे, अन्नदाता आहे. आम्ही त्याच्या तोंडाला पानं पुसणार नाही, आम्ही त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर आज आणखी त्यांनी काही म्हटलं गुन्हेगारीच्या बद्दल, तर आपण सांगितलं गुन्हेगारीचं प्रमाण आणि आम्ही गुन्हेगारीचं प्रमाण गृहमंत्र्यांनी सांगितलं, त्याची राज्याची उदाहरणं दिली, पण आम्ही खोटे गुन्हे कधी दाखल नाही केले. जे आहे वस्तुस्थिती ती मांडली, ती नोंद झाली. पण जसं अडीच वर्षाच्या काळात कुणाकुणावर खोटे खोटे गुन्हे दाखल केले झाले ते आपल्याला माहीत आहे. राणेसाहेब असतील, हनुमान चालीसा वाचला त्याच्यावर जेलमध्ये टाकलं, कुठले आणि कोण गिरीश महाजन तो जेलमध्ये मोकाट टाकत होते, अजून चार पाच लोकांची नावं होती. हे म्हणजे खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम ते पाप आम्ही नाही केलं, जे खरं घडलंय ते नोंद झाले. आणि म्हणून नोंदणीचं प्रमाण आणि कन्व्हिक्शन रेट पण या आमच्या सरकारमध्ये त्यांना आकडेवारी त्यांना पूर्ण मिळाली नाही म्हणून त्यांनी आकडेवारी पूर्ण दिली नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आमचं सरकार गुन्हे लपवून कातडी वाचवणारं सरकार नाही, तर सत्याला सामोरं जाणारं सरकार आहे आणि खोटं आम्ही करणार नाही. आज ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराचा काही आरोप केलेत, भ्रष्टाचार कुणी केला, कशामध्ये केला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. खिचडीमध्ये, बॉडी बॅगमध्ये, ऑक्सिजन प्लांटमध्ये, अरे इकडे कोविडमध्ये माणसं मरत होती आणि तुम्ही काही लोक पैसे बनवत होता, कुठं फेडणार हे पाप? आणि ज्याच्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाले, हे सगळं बाहेर येईल. आणि म्हणून जे दूध का दूध पाणी का पाणी होईल, बिलकुल त्यामध्ये आम्ही कुठेही कुठलाही सूड भावनेने कुठलाही निर्णय घेणार नाही. पण जे सत्य आहे ते सत्य जनतेसमोर आणण्याचं काम आमचा गृहविभाग करेल आणि लोकांना, जनतेला न्याय देण्याचं काम नक्की आम्ही करू. आम्हाला काहीतरी म्हणाले की स्वाभिमान हरवलेत, दिल्लीत जातात, कठपुतली आहे. आता ज्यांना मॅडमच्या परवानगीशिवाय नाक खाजवायची पण परवानगी नाही इकडं, आता त्यांनी आमच्यावर आरोप करायचं, स्वाभिमानाची भाषा करायची.
अरे आम्ही दिल्लीला जातो ना, दिल्लीला जातो, निधी आणतो. आता केंद्र सरकारने आम्हाला जे पैसे दिलेले आहेत मागितल्याशिवाय मिळत नाही ना, प्रयत्न करायला लागतो, पाठपुरावा करायला लागतो, कडकसिंग बनून चालत नाही. गेल्या अडीच वर्षात मागच्या अहंकार, आपल्या अहंकारामुळे म्हणाले केंद्र सरकारने पैसे दिले नाही, पण का तुम्ही मागायला पाहिजे ना. आपल्या अहंकारामुळे राज्याचं नुकसान ज्यांनी केलं, अनेक प्रकल्प बंद पाडले, अनेक प्रकल्प स्थगित केले. आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे म्हणजे मेट्रोपासून, आरेपासून, समृद्धीपासून आणखी सगळ्या प्र प्रकल्पांची मी नावं घेत नाही, मेट्रो थ्री असेल, इतरही प्रकल्प जे आहेत हे बंद पाडण्याचं काम, या राज्याला मागं नेण्याचं काम आपण केलं.